कारण तुम्ही एवढ्या दिवसाचे आश्वासन देऊन मागं पाठ फिरवून घेतात, त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला समजत नाही का? एवढे लहान लहान मुलं लांब लांब शाळेत जातात, त्याला किती त्रास होतो वाटाणे येताना, तरी सुद्धा तुम्ही आम्ही सहन करतो. तुम्हाला लक्ष देता येत नाही का याच्याकडे?
काही वर्षापासून
थोडाफार तरी समजून घ्यायला पाहिजे. ज्या वेळेस मतदानाला येतात तेव्हा कसे करतात तुम्ही ना? जसं काही तुमचं घरचं राज्य इथे.
तेव्हा म्हणता आम्ही करू करू करू, फक्त मतदान घेतलं की गरज संपली.
घरोघरी पाय पडतात, तुम्ही चाटायला कमी करणार नाही एखाद्याचे तलवे, तरी सुद्धा तुम्हाला मतदान मागत्या.
असं हे
आणि असं तुम्हाला समजत नाही का? रस्ते दिसत नाही का? रस्त्याच्या वेळेस नाही येत आहेत का इकडे? थोडं यायचं असेल तर वाडीपर्यंत या ना.
प्रत्येक गल्ली गल्ली गावात रस्ता आहे.
तुम्हाला गाड्या कसं काय तिकडे उभ्या करते तुम्ही ना? लांब उभे करायचे असेल, तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर वाडीवर यायचं थेट आणि प्रत्येकाची अडचण जाणून घ्यायची, तेव्हा मतदानाला यायचं इथे, नाही तर अजिबात मतदानाला यायचं नाही.
मतदान झालं.
तुमचा अधिकार नाही आमच्यावर. लहान लहान लेकरं एवढे लांब लांब शाळेत जात्या, तुम्हाला ते दिसत नाही का? तेच तर ह्या देशाचे भविष्य आहे. भविष्य घडवतात तुम्ही, कोणतं भविष्य घडवतात लहान मुलांचं?
आता असं मांग नाही आहे असं.
समजत नाही एवढा? विचार करून घ्या थोडाफार घरी आणि मग इकडे या जा.
कोणतंच गाव मागं नाहीये.
वाडीचा विचार करा.
किती आहे?
एवढ्या दिवसापासून आमचे लोक एवढ्या अडचणीमध्ये मार्ग काढत कस तरी पावलानं चालता.
मनगटा
इथून 3 किलोमीटर पायी पायी येतात. रोजचं काम असतात त्यांना तिकडे. असं नाही तुमच्यासारखं की एक दिवस गाडीवर आला आणि झालं काम. असे काम नाही ना कोणाचे.
त्यांना बी अडचणीच आहे, माणसांना बी आमच्या.